की छत्रपती शिवाजी महाराजांनी दरबारामध्ये तलवार काढली होती का? संवाद जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की हा या कलाकाराचा मूळ आवाज नाही. त्यांचे जे ट्रेलर्स होते शिवराज अष्टकचे ते जास्त रिअलिस्टिक वाटत होते. इथे थोडासा रिअलिझम. शिवराज अष्टक म्हटल्यानंतर आता सहावं पुष्प अर्थात Ranapati Shivray Swari Agra तीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला प्रदर्शित होतोय. आपली उत्सुकता जी ताणली गेली होती ती आता संपलेली आहे. मित्रांनो, टीजर जेव्हा प्रदर्शित झाला, ट्रेलर लोकांनी बघितला, त्यानंतर एक प्रश्न, त्या प्रश्नाची चर्चा होऊ लागली की छत्रपती शिवाजी महाराजांनी दरबारामध्ये तलवार काढली होती का? आता याबद्दल आपण नंतर बोलूया, पण सुरुवातीला चित्रपटाच्या ट्रेलर मधले आपण प्लस पॉइंट्स नक्कीच सांगूया. मुख्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आहे गुणी अभिनेता अभिजित श्वेतचंद्र आणि अभिजित श्वेतचंद्रचा लुक जो आहे या व्यक्तिरेखेतला, महाराजांच्या व्यक्तिरेखेतला, तो अतिशय उत्तम झालेला आहे आणि त्यामुळे अभिजित श्वेतचंद्र याच्याकडून आपल्याला खूप अपेक्षा आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे चित्रपटाला लाभलेले संगीत. शिवराज अष्टक आतापर्यंत जी जी पुष्प सादर झालेली आहे त्या सर्वांमधला प्लस पॉइंट होता संगीत आणि बॅकग्राऊंड स्कोर, तो या चित्रपटात सुद्धा आपल्याला दिसतो. जी दोन गाणी आतापर्यंत आपण बघितलेली आहेत, गनिमी काव्या संदर्भातलं गीत आणि शिवरायांची गौरव गाथा मांडणारं गीत, दोन्ही गीतं उत्तम झालेली आहेत. बॅकग्राऊंड स्कोअर सुद्धा उत्तम आहे. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता मी खटकणाऱ्या गोष्टी काय सांगणार आहे, तर एक लक्षात येतं की चित्रपटामध्ये कलाकारांच्या तोंडी जे संवाद आहेत त्यामध्ये संवाद जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की हा या कलाकाराचा मूळ आवाज नाहीये, बहुतेक बहुतेक डबिंग केलेला आहे किंवा तंत्रज्ञानाने एनहान्स केलेला आहे. कदाचित चित्रपट बघितल्यानंतर त्या आवाजाची आपल्याला सवय होईल सुद्धा, पण ट्रेलरमध्ये मात्र हे थोडंसं मला खटकलं. त्यानंतर आणखीन एक जमेची बाजू परत एकदा सांगतो, म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर तर केलेला दिसतो चित्रपटात, पण प्रोडक्शन क्वालिटी जी आहे ट्रेलरची ती अतिशय उत्तम झालेली आहे आणि ज्या पद्धतीचे व्हिज्युअल्स आहेत, ज्या पद्धतीची सिनेमॅटोग्राफी आहे, ती सिनेमॅटोग्राफी आणि व्हिज्युअल्स सुद्धा उत्तम आहेत, त्यात नाव ठेवायला जागाच नाहीये. मुख्य म्हणजे ह्या आग्र्याहून सुटका असं आपण इतिहासामध्ये वाचलेलं असतं, पण या चित्रपटातनं, या ट्रेलरमधनं आणि चित्रपटाच्या शीर्षकातनं Ranapati Shivray Swari Agra असा एक नवीन दृष्टिकोन आपल्याला या चित्रपटातनं बघायला मिळणार की Swari Agra, आग्र्याहून सुटका नाही, Swari Agra. तर हे नेमकं रहस्य काय आहे, त्यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागेल. आणि एक परत खटकणारी गोष्ट सांगतो, ती म्हणजे आतापर्यंत जे ट्रेलर्स होते शिवराज अष्टकचे ते जास्त रिअलिस्टिक वाटत होते. इथे थोडासा रिअलिझम कमी पडलाय की काय असं वाटतं आणि इथे थोडंसं थोडंसं म्हणजे मला ती गोष्ट खटकली, ती थोडंसं वेगळ्या पद्धतीने याचं चित्रण झालेलं दिसतं. पण तरी सुद्धा आपण म्हणूया की ट्रेलर चांगला झालेला आहे. एखाद दोन गोष्टी पॉझिटिव्ह, एखाद दोन गोष्टी निगेटिव्ह असतातच, पण आपण सर्वांनी इतिहासाकडे वळण्यासाठी आपल्याला हा चित्रपट बघायला लागणारच आहे. आणि मुख्य म्हणजे आपल्या सर्वांच्या मनातलं आदराचं स्थान म्हणजे शिवराज अष्टक सिनेमॅटिक युनिव्हर्स ही संकल्पना मराठीमध्ये आणली ती याच शिवराज अष्टक मालिकेतनं. कारण तुम्हाला माहिती आहे की राजमाता जिजाऊ यांच्या भूमिकेमध्ये मृणाल कुलकर्णी आहेत. अनेक कलाकार आपल्याला पुन्हा पुन्हा या चित्रपटात बघायला मिळतात जे आधीच्याही चित्रपटात नव्हते. सिनेमॅटिक युनिव्हर्स या संकल्पनेबद्दल मागे आपण बोललोय, तर ती संकल्पना काय आहे बघण्यासाठी तुम्हाला आधीचे आमचे रिव्ह्यूज बघायला लागतील. पण आपण सर्वांनी तीस जानेवारीला हा चित्रपट जवळच्या किंवा लांबच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघूया, कारण आपल्या प्रत्येकाच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नितांत आदर आहे, आपल्या मनातलं ते श्रद्धास्थान आहे. आणि दिग्पाल लांजेकर लिखित दिग्दर्शित हा चित्रपट आहे. तरुण पिढीने या चित्रपटाकडे वळलंच पाहिजे. प्रत्येकाच्या मनातली देशभक्ती जागवणारा चित्रपट आहे. आणि हो, आता तुम्ही म्हणाल तुम्ही उत्तर नाही दिलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी दरबारामध्ये तलवार काढली होती का? हो, मी काही इतिहास तज्ञ नाहीये, या गोष्टीचं उत्तर माझ्याकडेही नाहीये, पण बाहेर जी चर्चा सुरू आहे ती चर्चा फक्त तुमच्यापर्यंत आणणं हा उद्देश होता. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता आणि या चित्रपटातनं कदाचित त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळू शकतं. धन्यवाद.